महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
लाचेची मागणी केल्याप्रकरणी जयसिंगपूर तलाठी व तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक अँटी करप्शनच्या ताब्यात. सातबारावर असलेली अडचण दूर करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झाल्यावरून जयसिंगपूर सज्जा तलाठी आणि तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलंय. स्वप्नील वसंतराव घाडगे वय 39, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले आणि शिवाजी नागनाथ इटलावार वय 32, सध्या राहणार कसबा बावडा कोल्हापूर, मूळ राहणार कुंडलवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी, तक्रारदार यांचे संबंधिताचा जयसिंगपूर डवरी वसाहतीत 2260 स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे. सदर प्लॉट विकण्याचा आहे. मात्र प्लॉटच्या सातबारावर तफावत तसेच तळटीप होती. यामुळे विकताना अडचणी येत होत्या. ती अडचण दूर करण्यासाठी तक्रारदारानं जयसिंगपूर सज्जा तलाठी स्वप्नील घाडगे यांच्याकडे अर्ज केला होता. सदर अर्ज शिरोळ तालुका तहसीलदार यांच्याकडे पाठवून त्यावर कारवाई होऊन सदर प्लॉट विकण्यायोग्य नसल्याचं कळवलं होतं. त्यानंतर सदर प्लॉट विकण्यायोग्य करण्याकरिता तहसीलदार यांना 20,000, महसूल सहाय्यक शिवाजी इटलावर यांना 5,000 तर टायपिस्टला 2,500 असे एकूण 27,500 रुपये लाच देण्याची मागणी स्वप्नील घाडगे व शिवाजी इटलावार यांनी तक्रारदार यांच्याकडे केली. याबाबतची तक्रार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांच्याकडे दिली. त्या अनुषंगानं त्याची पडताळणी केली असता स्वप्नील घाडगे, शिवाजी इटलावार यांनी लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक सरदार नारळे यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं कारवाई करत दोघांना ताब्यात घेतले. दोघांवर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे, अशी माहिती सरदार नाळे यांनी दिली.